नमस्कार, मी Anjali Patil, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण खिमा घातलेली हरभरा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी मी पाव किलो खिमा घेतला आहे. पाणी घालून तो स्वच्छ धुवून घेतला, वरच्यावर धुवून घ्यायचा आहे, खिमा फोडून धुवायचा नाही आहे. गॅस लावून भांडं गॅसवर ठेवलेलं आहे मी. त्याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकायचं आहे, खिमाला जेवढं लागेल तेवढंच मीठ टाकायचं आहे. आत्ता आलं लसूण पेस्ट टाकायची, कोथिंबीर टाकायची आणि हा खिमा 10 ते 15 मिनिटांसाठी बारीक गॅसवर आपण वाफवत ठेवणार आहोत. त्यानंतर आपण हरभरा भाजी घेणार आहोत. हरभरा भाजी एक ताटभर हरभरा भाजी असते, आपण तेवढी आपण घ्यायची. ती अशी थोडी आपटून घ्यायची भाजी, म्हणजे ते मोकळी करून आपटून घ्यायची. त्याच्यात काही किडे अळ्या असतील तर ते खाली येतात, खाली पडतात. मी चेक करते काय अळ्या किडे काय आहेत का, पण काहीच नाही आहे. भाजी छान मिळालेली आहे मला, काही नाही आहे. तर आता ही भाजी मी निवडायला घेते. निवडताना भाजीचे कोवळे जे पानांच्या फांद्या आहेत तेवढ्याच घ्यायच्या, मोठा जो मधला जाड देठ असतो तो घ्यायचा नाही अजिबात. पटकन तुटतात अशा कोवळ्या कोवळ्या पानं आहेत तेवढी पानच घ्यायची फक्त. आता ही भाजी 2 पाण्यातनं मी धुतलेली आहे, मी हे एकदाच दाखवले. छान नितळत ठेवा भाजी, ती नितळून झाली की आपण तिला चिरायची आहे बारीक. आता ही भाजी मी चिरून घेत आहे. भाजी चिरून झालेली आहे. आपण गॅसवर दुसरीकडे मिक्सरमध्ये आपण आता हे मिरच्या, लसूण, मीठ हे सगळं वाटण करून घ्यायचं आहे. मीठ पण भाजीला लागेल एवढं मीठ घ्यायचं आहे. मगाशी खिम्याला लागेल एवढं घेतलं, आत्ता भाजीला 4 चमचे तेल घ्यायचं आहे, गोडं तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. जिरे चांगले खरपूस झाले की कांदा टाकायचा आहे. एक कांदा घेतलेला आहे मी. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला सुद्धा विसरू नका. कांदा खरपूस होत आला की त्याच्यात हळद टाकायची आहे. मगाशी जे आपण वाटण केलं ते वाटण ह्याच्यात घालायचं आहे, मिरची, लसूण. त्याचं लसूण चांगला लालसर खरपूस झाला म्हटल्यानंतर मग आपण भाजी घालायची आहे. सगळी भाजी आपण ह्याच्यात घालून घेतली. छान परतून घ्यायची भाजी आणि एक 5 मिनिटासाठी आपण ह्याला बारीक गॅसवर वाफवायला ठेवणार आहोत. म्हणजे भाजीचा जो कच्चट वास असतो तो निघून जातो. डायरेक्ट खिमा घातला तर आपल्याला कच्चा वास येतो असा. 5 मिनिटासाठी भाजी वाफवायला ठेवली. 5 मिनिट आता झालेले आहेत, भाजी वाफवून झालेली आहे.
आता आपण जो वाफवलेला जो खिमा आहे तो खिमा आपण ह्याच्यात सगळा घालणार आहोत. खिमा घालून दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं. खिमा घट्ट होतो किंवा गाठी होतात त्या सगळ्या फोडून घ्यायच्या, व्यवस्थित छान हलवून घ्यायचं आणि हे मिक्स झाल्यानंतर परत 5 मिनिट वाफ द्यायला बारीक गॅसवर ठेवायचं, म्हणजे दोन्हींची चव एकमेकात उतरते. 5 मिनिट झालेले आहेत वाफून. किती सुंदर खिमा भाजी तयार झालेली आहे. Thank you.